देखो ये मेरा थाईलैंड का सब में।
जेवण कंप्लीट झालं $5मध्ये. चना मसाला, 4 चपाती आणि एक चाय. आता जिथून चालतोय ना हे इथली वॉकिंग स्ट्रीट आहे, पण अजून सुरू झाली नाही आहे. हे बघा, हॉट गर्ल्स बार आणि काय गेम बार अशा पद्धतीने आहे. पण कम्पेअर टू थायलंड तुम्ही 100रातले मी म्हणतो ना इथे 10 मार्कच देऊ शकता, 10 किंवा 20 मार्क. ही गल्ली चालू आहे, हे बघा. पण ते सर्व कंटेंट दाखवून असलेलं कंटेंट खराब करायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपण कामावरती बोलूया, त्याच्याने काहीतरी नॉलेज भेटेल. हार्ट ब्रेक टायगर हा समोरचा सीन आहे. <clears throat> इथे दुबईला जसे बोटी चालतात ना क्रीक, तशा पद्धतीने आहे. म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये ट्रॅव्हल करू शकता. अंदाज चार्जेस $2 चार्जेस. मी एका व्यक्तीला बघितलं ज्यांना असं हे बघा एक्सरसाइज. एशियन लोकांमध्ये हे एक गोष्टी भरपूर भेटते का संध्याकाळचे ॲरोबिक डान्सिंग करत असतात गाण्यांवर. हे बघा आता चाळीतल्या मुलीसुद्धा ही जी होंडाची बाईक आहे ना लाईट, इंडियामध्ये एक माझ्या मते कुठल्या कंपनीने, होंडाच कंपनीने वाटते, होंडा का हिरो कंपनीने अशा पद्धतीची गाडी काढली की ज्याच्यामध्ये तुम्हाला क्लच लिव्हर नव्हता, पण इथे आहे वाटतं क्लच लिव्हर. बघूया फुटबॉल बघा, <laughs> पायाने ते स्प्रिंग सारखं आहे त्याला मारतात आहे. हो वा वा, डस्टबिन त्या साईडला सुद्धा आणि इकडच्या साईड दोन्ही सेमच आहे. म्हणजे बघा तिकडची साईड आणि ही साईड मोस्टली $10 $5 सुरू होतात, डिपेंड आहे कशावरती आहे. ते फेरी मारणारे पूर्ण तिथून चक्कर मारून आतमध्ये येतात. बॅक वॉटरसारखा स्मेल येतोय. कन्स्ट्रक्शन बघा, रात्री जर आलो तर तिथे तुम्हाला तो फ्लॅग ब्रिज दिसतोय, त्याच्यावरती कंबोडियाचा फ्लॅग लाइटिंगवरती दिसतोय. शिपिंग, हे कारबकचा लोगो सुद्धा चमकतो. बाकी डेकोरेशन तर आहे. म्हटलं दिवसाचं कसं दिसतंय अशा पद्धतीने. आणि जिकडे तिकडे मोस्टली फॉरेनर्स येतात. आणि मॅक्झिमम इकडच्या पॉप्युलेशनपेक्षा जास्त तुम्हाला संध्याकाळचं दिसेल. कारण काय आहे की USमधून किंवा युरोपमधून ना जे रिटायरमेंट झालेली आहे, पेन्शन किती त्यांची $1000 $2000 समथिंग असेल, तर ती पेन्शन खर्च करायची कशी? तिकडे ते त्यांच्या कंट्रीमध्ये एवढं एन्जॉयमेंट करू शकत नाही किंवा तेवढ्यासारखं सगळ्या गोष्टी होत नाही. हे चीप आहे, कारण इथे किती किती म्हणालात ना जरी, म्हणजे माझ्यासोबत एक हॉलंडचा बँकॉकला होता, तो एअरपोर्टला सिक्युरिटी गार्ड होता. तिथून त्यांनी तो जॉब सोडला आणि त्याची जी सेव्हिंग होती तो इकडे येऊन बँकॉकमध्ये राहिलेला. त्यांनी लग्न केलं एका, म्हणजे आत्ता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये कदाचित मी तुम्हाला त्यांच्या लग्नाचा व्हिडिओसुद्धा दाखवेल. तर तो 1000 युरो महिन्याला खर्च करतो, म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये राहणं. कपड्याचा एवढा शौक आहे, बघितलं तर तुम्हाला त्याच्या आणि माझ्या वयामध्ये तो तुम्हाला यंग दिसेल. अशा पद्धतीने टॅटू पूर्ण अंगावरती कोरलेला आहे. त्यांची लाईफस्टाईल एकदम वेगळी आहे. आणि हे आनंदी राहण्यावरती, मी जेवढ्यांना बघितले इकडे ना, आनंदी राहण्यावरती भर देतात, ना की किती पैसा हातामध्ये आहे किंवा किती आला पाहिजे त्या टेन्शनमध्ये. ऑब्व्हियसली ते पहिल्यापासून सुखी असल्यामुळे कदाचित तसा विचार करतात, पण आपल्याकडे वेगळं आहे. तर तिथे कोणतरी काय, हा प्रकार थोडासा इंडियासारखाच वाटतो. पाण्यामध्ये काकडा.
तशी इकडे काही जणांची नाव सना, पण आपल्याकडे जसं सना म्हणतात तशा पद्धतीने यांचं प्रोनाऊन्स येत नाही, लिहिताना तसंच आहे. फुलं सोडलीत वाटतं. ठीक आहे. लोकांनी किती घाणेरडं होतं बघा. थायलंडमधले गटरातले म्हणजे जे त्यांनी दोन याच्यामध्ये कनाल बनवले आहेत ना, त्याला सुद्धा क्लीन करण्यासाठी म्हणजे पाणी घेणं सोडणं घेणं सोडणं अशा प्रकारचे काहीतरी मशिनरी तिथे लावलेल्या आहेत. छोट्या छोट्या त्या फिरत फिरत असतात. मी थाई डेला तिथे होतो, म्हणजे थाई लोकांचा आहे तो दिवस, त्याच्यामध्ये ते लोक एक थर्माकॉल पद्धतीने असतं, त्याला वरती दिवा ते सोडतात. मागच्या व्हिडिओमध्ये बघा. बाकी शक्यतो इकडे थायलंडमध्ये तो सुद्धा ड्रेस अशाच पद्धतीने बघितला, ब्ल्यू आणि व्हाईट, जसं आपल्याकडे मराठी गव्हर्नमेंटच्या स्कूलला मोस्टली पद्धतीने असते ते फुलं आहे. पण एक चांगलं सुद्धा आहे, मॅक्झिमम शाळा जर तसं घेतलं तर कुठल्या मुलाला असं वाटणार नाही की माझी शाळा त्याची शाळा श्रेष्ठ आणि माझी शाळा कमी कमी क्वालिटीची. कारण ऑब्व्हियसली क्वालिटी डिपेंड आहे त्या शिक्षकावरती, तो कशा पद्धतीने शिकवतो. नाही ते इंटरनॅशनल स्कूलसुद्धा काही उपयोगाचं होणार नाही. मी तुम्हाला प्रत्येक टोकाला आपण वॉक करूया आणि मी मार्केट दाखवतो, जर चालू असेल तर दिसेल आपल्याला. मला कधी कधी प्रश्न हा पडतो की आता बघा ह्यांचं वय बघा, आणि ऑब्व्हियसली ह्यांचं वयावरून तर वाटतंय की हे इथली नाही आहेत, ओके. मग उद्या सकाळी काय एकदम क्रिटिकल सिच्युएशन झाली तर ह्याची फॅमिली इकडे ह्याला बघायला येणार आहे की ह्याला तिकडे पाठवणार आहे, हा मला कधी कधी प्रश्न पडतो. म्हणजे इतके निर्धास्त राहणं बेस्ट आहे. हे बघा, ही सुद्धा वॉकिंग स्ट्रीट आहे, तुम्हाला जगामगा दिसत असेल संपूर्ण लाईटिंग. हां, पहिली ही याच्यामध्ये बघितलं की पाकिस्तानी भरपूर आहे, म्हणजे मला असं वाटतं त्यांच्यासाठी इझी पडत आहे. बांगलादेशी सुद्धा आहेत.
आणि त्या साईडलाच तुम्ही पूर्ण बार्स आणि हे सगळे बघा. हे बघा, तिथे जायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये मार्केट्स आहेत जिथे तुम्हाला छोटे छोटे कपडे म्हणजे टी शर्ट्स तुम्हाला ज्याची किंमत $2, $3, $5 अशा पद्धतीने जॅकेट हे भेटेल. तिथे सुद्धा एक रेस्टॉरंट आहे, म्हणजे त्यांनी त्याला दिलं आहे मलेशिया फूड, पण ते रन करतात आहे बंगालीच आहे. आम्ही गेल्या आठवड्यात बघितलेलं तिथे गेलो त्यावेळी. असं एक खंत आहे की जे बँकॉकमध्ये सुद्धा आणि इथे की यांच्याकडे इंडियामध्ये आपल्याकडे जसं सुलभ शौचालय आहेत, ते सुलभ शौचालय ह्यांच्याकडे नाही. हां, भले तिकडच्या रेस्टॉरंटमध्ये तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता, टॉयलेट बाथरूम यूज करू शकता, त्याच्यामुळे त्याचा विषय नाही आहे. स्क्रीन होल्डिंग इकडे बऱ्या प्रकारे आहे, ॲडव्हर्टाइजमेंट. हा एक थोडासा जिथे कम्युनिस्ट गव्हर्नमेंट असते ना तिथे डेव्हलपमेंटवरती भर दिसतो तुम्हाला. सोव्हिएत युनियनमध्ये सुद्धा दिसतो. काही निगेटिव्ह पार्ट पण आहेत, पण आपण मी त्याचा पॉझिटिव्ह, आपल्याला त्या विषयावरती बोलायचं नाही आहे. कॅपिटलिझम म्हणा किंवा कम्युनिस्ट कुठलं बेस्ट आहे, ते तुम्ही डिफरन्स बघू शकता की काय चांगलं घ्यायचं ते घ्यायचं, जे दिसतंय ज्याच्याने तुम्हाला काहीतरी फायदा भेटेल. ओके, हे बघा, पोनम पेन नाईट मार्केट. रात्रीचे इथे डान्स असतो. यांची डान्सची पोस्ट फक्त एकच आहे. आता हे बघा टी शर्ट्स ॲडिडास, भले ऑब्व्हियसली हे ओरिजिनल नाही आहेत, प्रिंटिंग केलेली आहेत. इवन त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे आता कुठला सांगू, काही जे ब्रँड्स आहेत नाव त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक दिसले. जसं आपल्याकडे गावामध्ये किराणा सुरुवातीला यायचं, आता येतं का माहिती नाही, पॅराशूट किंवा पॅराशूट असं काहीतरी लिहिलेलं असायचं किंवा ग्रीन कलरमध्ये एकच अक्षर ज्याच्याने तिन्ही अक्षर सुरू होतं. ओके, नमस्कार सर्वांना. कंबोडियाच्या टुकटुकमधून आपण आहे ना इथे हे फ्रेंच वॉर झाला होता त्यावेळी लोकांना मारलं होतं, तिथे आपण चाललो बघण्यासाठी. हे बघा असं काही आहे. ही इथली सर्वात मोठी बँक आहे ABA, ज्याच्या ATM मध्ये तुम्हाला इथली लोकल करन्सी आणि त्याचबरोबर डॉलरसुद्धा मिळतात. लोकल करन्सी आणि 100 रुपीजचे डॉलरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. $5 फीज आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय होतं की इथल्या ज्या नंबर प्लेट्स आहेत, म्हणजे आता इथे CP लिहिलं आहे ना, तर तुम्ही इथल्या ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटला म्हणजे RTO असेल त्यांना पैसे पे करून तुमचं नावसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जे काय नाव ठेवायचं असेल त्याच्यावरती. हां, ते पोलीस आहेत, ट्रॅफिक पोलीस. मॉल अजून ओपन नाही एवढं झालं, मी जाऊन आलो काल, दाखवण्यासारखं काय नव्हतं. फक्त एकच आहे, आतमध्ये चायनीज इन्व्हेस्टमेंट भरपूर आहे. म्हणजे तुम्ही शॉपमध्ये पूर्णपणे त्यांचे प्रोडक्ट लिस्टपासून इन्फ्लुएन्स बघा, मॅक्स टू मॅक्स काढला. दुसरी गोष्ट सेलर आहे इकडे $2000 US dollar, आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर स्कूटी फ्री आहे. कम्पेअर केला तर किती होतात, 1,60,000, 1,60-70,000मध्ये सेलर मिळतं. मला वाटतं टॅक्स एक्स्ट्रा असेल, कारण तिथे त्यांनी प्राईस तेवढी राऊंड फिगर दिले. बँकामध्ये यांनी प्रायव्हेटच्या बँकांना परमिशन दिलेलं आहे मोस्टली. त्यामुळे जसं कॅनडा ग्रुप पकडा, जपान, कोरिया, यांनी त्यांच्या बँकिंग स्ट्रक्चर, फायनान्शियल स्ट्रक्चरच्या ब्रँचेस ओपन केलेले आहेत प्रॉपर. जसं आपल्या इंडियामध्ये काय होतं की फॉरेन बँकेला आपल्या इंडियन एका कुठल्या कंपनीबरोबर टायअप करावं लागतं. तर इथे तो भाग मी बघितला नाही किंवा लोकांचं नाव लागलं आहे त्याच्यावरती. पिझ्झा डॉमिनोज आहेत, पण ती जी टेस्ट आपल्याला मिळते आपल्या इथे ती टेस्ट इकडे वेगळी आहे डॉमिनोज पिझ्झाची. स्पोर्ट्स बाईक पुरा मार्केट आहे. सेकंड हँड न्यू तुम्हाला जसे पाहिजे, रेंटिंग पाहिजे रेंटिंग, पैसे भरा, उचलून घेऊन चला. ही आहे. ही बाईक तुम्हाला इंडियाच्या बॉर्डरपासून मिळेल. म्हणजे तुम्ही मणिपूरला जरी गेला ना तर बॉर्डर बंद आहेत मणिपूरचे पण तिथे सुद्धा ही तुम्हाला होंडाची बाईक भेटेल. इथे आपली इंडियन बजाज गाडी ॲपेसुद्धा आहे. मारुतीच्या, सुझुकीच्या गाडी आहेत भरपूर. आज लास्ट दिवस आहे कंबोडियामधला. उद्या इथून निघणार आहे पुढच्या कंट्रीसाठी. मग तुम्हाला तिथून बॉर्डर क्रॉस करताना खूप डिटेल दाखवतो. कंबोडिया बेस्ट आहे, चीप आहे. म्हणजे जर तुम्ही यांचं लोकल फूड खाल्ला तर $1 $2मध्ये, म्हणजेच इंडियन रुपीज पकडा 100 रुपये 150 रुपयामध्ये पोट भर होईल. पण कम्पेअर टू थायलंड थोडंसं फूड क्वालिटीमध्ये डिफरन्स आहे. थायलंडमध्ये तुम्हाला व्हेजिटेरियन भरपूर अवेलेबल आहे. तिथे सुद्धा व्हेजिटेरियन अवेलेबल आहे, पण व्हेजिटेरियनमध्ये तो अंडासुद्धा देतो कधी कधी. कारण त्यांना ऑकवर्ड वाटत असेल कदाचित, कारण मी बहुतेक रिॲक्शन बघितले. बाकी बघा, अशा गाड्या टू व्हीलरला अटॅच करून मोठ्या मोठ्या आहेत, म्हणजे त्याला साईड मिरर पण नाही आहे बघा. आणि तो कसा मॅनेज करतो काय माहिती. त्याच्या सेकंड सीटला तो फक्त एक मध्ये हुक लावलं बेरिंग टाकून आणि त्याच्यावरती एवढा लोड दिला. रोड प्लेन आहे आतापर्यंत, कुठे मला असं मोठा वरती चढताना वगैरे असं काही मिळालं नाही, त्याच्यामुळे कदाचित त्यांना चालवायला एकदम इझी पडतं. बाकी स्पीड लिमिट आहे. इंडियन कंडिशनला एवढा लोड कसा हँडल करतायत काय माहिती. पण पाठीमागे काय पाठचा फूट मारण्यासाठी दिलं सेम. आता ही सुद्धा आहे, ही सुद्धा बरोबर मेटल आहे आणि ह्याला त्यांनी टुकटुक म्हणजे म्हणजे थायलंडमध्ये आहे ना तशा पद्धतीने. पण थायलंडमध्ये भरपूर रॅपिड चालवतात. तिथे यांनी टू व्हीलरला ते बघा लॉक लावून ठेवलंय, त्याच्यामुळे स्पीड व्यवस्थित आहे, म्हणजे लिमिटेशनमध्ये आहे. आपला 1 रुपया इकडे इकडचे 49 का 50 करन्सी होतात. गौतम बुद्धांचा फोटो.
हे सुद्धा विहार आहे. आतमध्ये भरपूर मोठ्या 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 गाड्या, म्हणजे इतक्या मोठ्या गाड्या आहेत की आपण त्याच्यात मी उभा राहिलो तर माझ्या शोल्डरपर्यंत त्याचं बॉनेट पोहोचत असेल वरती. इतक्या मोठ्या टायर्स आणि इतक्या मोठ्या गाड्या आहेत. बाकी इथे सगळ्या जितक्या ज्या गाड्या सगळ्या दुबईमध्ये बघितलेल्या आहेत ना, त्या सर्व गाड्या इथे बघून मोकळ्या झाल्या. म्हणजे थायलंडमध्ये भरपूर कमी बघायला मिळाल्या, पण इथे बहुतेक लोकांकडे आहे. हे बघा, हे पाणी तो बोलतो कोल्ड कूलिंगसाठी आहे, ते गळतच राहत आहे. मला त्याच्यातलं काही एवढं नॉलेज नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला काय सांगू शकत नाही पूर्ण डिटेल, कारण की इंग्लिश आणि मला सांगू शकत नाही. हे बघा, आता इथे लोक फ्रेंडली आहेत, जी इथली लोकल आहेत कंबोडियन बोलण्यासाठी. फक्त लँग्वेज बॅरियर येतो. इंग्लिश त्यांची सेकंड लँग्वेज आहे. कपडे हे ते म्हणजे मोस्टली व्हिएतनामवरून येतात, मॅन्युफॅक्चरिंग इथे नाही आहे तेवढा. आणि याचा इंडियाबरोबर तेवढा मोठा बिझनेस नाही आहे, म्हणजे आहे कम्पेअर टू बाकीचे तर, पण बोलतात ना मिलियनमध्ये, पण व्हिएतनाम बरोबर बिलियन्समध्ये आहे, थायलंड बरोबर बिलियन्समध्ये आहे इंडियाचा बिझनेस. इथून व्हेजिटेबल्स, त्याच्यानंतर जे पेट्रोलियम केमिकल्स म्हणा, या सगळ्या गोष्टी एक्सपोर्ट होतात.